आपल्या उंटाच्या कातड्यापासून ढाल बनवला आहे. बघू शकता एकदम अजून जबरदस्त मित्रांनो, जबरदस्त एकदम कडक आहे. उंटाच्या कातड्यापासून ढाल बनवला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे पुरातन साहित्य बघायला. शिवाजी महाराजांच्या काळामधलं संपूर्ण साहित्य इथं ठेवलं आहे, एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. नक्की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, जे काही साहित्य आलं आहे इथं दाखवण्यासाठी ते तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि हा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. धनुष्यबाण, तीर, कामटी, धनुष्यबाण. तर जुन्या काळामध्ये धनुष्यबाण कसे बनत होते ते मित्रांनो इथं बन बाण दाखवलं आहे. बघू शकता कशा प्रकारे बाण आहे. तर त्रिशूल बघू शकता, महादेवाचा त्रिशूल, भाल्याचा प्रकार, करपा भाला, स्वप्न्या भाल्याचे प्रकार, करपा भाला कशा प्रकारे करपा भाला आहे, एकदम पुरातन ऐतिहासिक आणि स्पेशल स्वप्नील सर आहेत आपल्यासोबत आज माहिती देण्यासाठी. भाल्यांचे आणखीन काही विशेष प्रकार तर बघू शकता कशा प्रकारे हे भाला आहे आणि त्यांचे विशेष प्रकार आहेत मित्रांनो. संपूर्ण भाले बघू शकता. आज प्रदर्शन मांडलं आहे आमच्या शोरूमच्या पुढं. तर बघू शकता हे जबरदंड, तर हे जबरदंड आहे मित्रांनो, दोराचा बघू शकता. आणि परत हे साखळी ही अशी, आणि अडकेत असतो आपलं सुपारी फोडायचा, त्या काळात कसे अडकेते होते ते संपूर्ण अडकेते दाखवले आहेत. सुपारी फोडण्याचे अडकेते बघू शकता, एकदम प्राचीन काळामध्ये अडकेते आहेत. संपूर्ण टोटल असे अडकेते लावले आहेत, आपण कधी बघितले नसतील असे अडकेते आहेत. आणि दुसरं हे अंकुश, तर हे मित्रांनो बघू शकता हे अंकुश आहे आणि एक वेगळंच मित्रांनो हत्यार आहे. कशा प्रकारे यूज करत होते ते पण असं याच्यामध्ये फोटोमध्ये दाखवलं आहे आणि प्रत्यक्ष इथं प्रदर्शन भरलं आहे पुरातन मित्रांनो. बघू शकता विजयनगर कट कट्ट्यार, तर कट्ट्यार पण बघू शकता कशा प्रकारे कट्ट्यार आहेत. टोटल अशा प्रकारे इथं कट्ट्यार ठेवले मित्रांनो. शिवाजी महाराज, संभाजी महाराज कट्ट्यार वापरत होते. तर अशा प्रकारे मित्रांनो कट्ट्यार येत आहे जुन्या काळात एकदम संपूर्ण मित्रांनो तुम्हाला दाखवायचं आपल्या व्हिडिओमध्ये. हे काय आहे मोघर कट्ट्यार, कट्ट्यार मरा मराठा कट्ट्यार. तर बघू शकता हे कट्ट्यार हे वेगळं. आणि परत समोर आहे माडू, तर माडू पण बघू शकता कशा प्रकारे माडू आहे. तर टोटल पण हे काय आहे जंगल नाल, जंगल नाल हे आपल्यासारखंच आहे. काय म्हणतात, काय खोदाला गिदाला आहे का काय? हा गजमुखी भाले, हंसमुखी भाले. तर भाल्याचे पण वेगवेगळे असे प्रकार येतं, पुरातन भाले येतं. आणि परत कट्ट्यार आलंय पुढे, एक ते वेगळ्या साईजचं होतं, आता हे इकडे वेगळ्या साईजचं आहे कट्यार. आणि कर्द, हे काय चाकू आहे काय? कर्द, कर्द पण बघू शकता कशा प्रकारे कर्द. पण जांबिया. जांबिया हे आकाराने लहान दुधारी पात असून वर निवळून होत जात मूठ लाकडीपासून हा खंजीर, कट्यार, कट्यार,
त्यामुळे खंजीर रे आपल्या भाषेत, आपल्या भाषेत खंजीर. कट्टी.
ए टाइम पास नहीं, उधर आगे लोग इंग्लिश
सुरत.
डायरेक्ट स्टोरी. ए थांब ना राजा, थोडं बघू दे, परत बघाय भेटणार आहे नाही मला.
तर आपल्या इथं मित्र आकाश आहेत, ते पण बघू शकता कसे पुरातन बघत आहे संपूर्ण टोटल.
ए काय
ए
जरा मोठ्याने बोल ना, आवाज गेला पाहिजे
वाचणार
नाही, आवाज येतो बरोबर, आवाज येतोय.
युट्यूब चॅनल.
हे काय पेश कजाब. तर बघू शकता कशा प्रकारे एकदम मित्रांनो पेश कजाब आहे. आणि चिलानम, चिलानम बघू शकता, चिलानम आहे. आणि हे एकदम पुरातन मित्रांनो साहित्य आहे आणि इथं आपल्या शोरूमच्या पुढं दाखवण्यात येत आहे. बघू शकतो आपण जे विळा म्हणतो ते विळा ठेवला आहे. आणि हे पुरा जेव्हा जुन्या काळामध्ये जसं यु वापरत होते तसे इथं आपल्याला बघायला भेटत आहे. विळा, विळाचे प्रकार आहेत मित्रांनो, अलग अलग विळाचे प्रकार. तर बघू शकता इथं कत्ती, कोयता, कोयता पण बघू शकता कशा प्रकारे कोयता येतो, एकदम वेगवेगळ्या प्रकारचे कोयता तुम्हाला बघायला भेटेल, बघू शकता. तर हे कोयता आहे आणि कत्ती, साऊथ कत्ता कोयती. चिलखत, चिलखत प्राचीन काळी तलवार, भाला, गदा इत्यादी शस्त्रांच्या अपघातापासून किंवा बंदुकू, तोफगोळ्यांचे तुकडे अशा मारणाऱ्यापासून शरीराच्या संरक्षणासाठी शरीरावर संस्कृत बाण.
J J the J.
हे बघू शकता डोळा आपल्या वरती घालत होतं डोक्यामध्ये.
But this is just the first shop. Let's see more.
शिरस्त्राण बघा अर्जुन, दस्तान लढाईत मनुष्याच्या संरक्षणासाठी चिखल चिखलात वापरत.
वर घालायचं असते ते.
हा चिखल, कुऱ्हाड, कुऱ्हाड कशी वापरत होते जुन्या काळामध्ये ते पण इथं कुऱ्हाड दाखवले कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मूठ, या तलवारीच्या मोठ्या आहेत संपूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा तलवारीच्या मोठ्या आहेत, बघू शकता तुम्ही. ढाल, ढालीची रचना, पुढील ढालीची पुढील बाजू, ढालीची मागील बाजू. सिकल, तर बघू शकता हे सिकल आहे मित्रांनो, जे विळा असतो विळा प्रकारचे एक सिकल आहे. आणि इथं आहे पुरातन कुलूप किल्ली. तर हे कुलूप किल्ली हे जुन्या काळामधलं. तर कुलूप किल्ली कसे आहे ते बघू शकता. लॉक अशा प्रकारे लॉक होते मित्रांनो जुने. आणि हे हे गोलिया. तर गोलिया बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो, गोलिया जबरदस्त मित्रांनो आणि धार एकदम आहे गोलियाला. परत आहे नायर तलवार. तर बघू शकता एकदम पतली तलवार आहे आणि ही नायर तलवार म्हणतात. आणि हे संगीन, तर असं बघू शकता संगीन अशा प्रकारे पोटात घुसतात मित्रांनो, बंदुकीला लावून अशी संगीन लावत आणि म्हणजे डायरेक्ट समोरचा शत्रू आला डायरेक्ट त्याच्यावर वार करत. ठानसिकीची बंदूक, तर किती मोठी बंदूक, भयानक मोठी बंदूक. आणि हे तर आहे इंग्रज के जमाने के हम है.
जास्त बोलू नको, हेच बंदूक मारा.
पट्ट्या जाना बे. बंदूक तोफ बघू शकता, बंदूक तोफ कशा प्रकारे. तर तर हे आहे झोपर. हे कोणती तलवार आहे बाबा? शिवशस्त्र गाथा. तर बघू शकता कशा प्रकारे शिवशस्त्र गाथा मित्रांनो, सर्वात मोठा एकदम धार आहे एकदम, बघू शकता कशा प्रकारे. तर आणि हे उंटाच्या कातड्यापासून ही ढाल बनवले बघू शकता उंट. तर तुम्ही कधी बघितली नसेल तर बघू शकता तुम्ही. आणि ही आहे मेंढ्याच्या कातडीची ढाल, बघू शकता मेंढ्याच्या कातडीची ढाल आहे. तुम्ही कधी बघितली नसेल तर बघू शकता तुम्ही, ही मेंढ्याच्या कातड्यापासून ही ढाल बनवलं आहे. तर ही एक ढाल आहे, बघू शकता. ढालीचे प्रकार मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे असे ढाल आहेत, बघू शकता तुम्ही. असे इथं प्रदर्शन ठेवलं आहे मित्रांनो आपल्या वंडर कारच्या शोरूमच्या बाहेर. आणि हे बघू शकता राजस्था राजस्थानी कुऱ्हाड, फारशी वे कुऱ्हाडी पण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कुऱ्हाडी ठेवल्या आहेत मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त. आणि अश्वकुंत हे आणि मरची आहे. आणि हे निमचा, तर तलवार बघू शकता, तलवारीचे वेगवेगळे प्रकार आहेत मित्रांनो, पुरातन बघू शकता अशा तलवारी ठेवण्यात आहे ठेवण्यात आल्या आहेत. आणि हे तेगा आहे, सिरोही तलवार. तर सिरोही तलवार बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा तलवारी ठेवल्या आहेत इथं. गुप्ती.
Shamsher person world for the sword. तर बघू शकता हे समेशर, समेशरचे पण वेगवेगळे प्रकार आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं ठेवले आहेत संपूर्ण. आणि हे भाले, संपूर्ण भाले आहेत, बघू शकता कशा प्रकारे भाले आहेत. तर भाल्यामध्ये पण वेगवेगळ्या असे ठेवण्यात आले, बघू शकता. आणि हे गुजर, तर वर्क धोप आहे, धोप आहे आणि गुर्ज आहे. तर बघू शकता अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मध्ये ठेवले आहेत. आणि हे आहे ब्रिटिश स्वॉर्ड, युरोपियन म्हणजे जे इंग्रज काळातलं आहेत ते असे इथं ठेवले आहेत मित्रांनो. पूर्ण इंग्रजांना असे यूज केलेले आहे, संपूर्ण ठेवले आहेत. आणि हे मराठा धोप बघू शकता, मराठा धोप आहे मित्रांनो. आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज बघू शकता मित्रांनो. जय शिवराय, जय भवानी. हिंदवी स्वराज्य संस्था छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो एकदम प्राचीन बघू शकता तुम्ही. खंजीर, वाघनखे, तर बघू शकता हे वाघनखे आहेत मित्रांनो, हे वाघनखे आहे. आणि हे अशा प्रकारे मित्रांनो ठेवले एकदम प्राचीन. हे याला म्हणतात बिचवा. हे तोफ, पट्टा, तर बघू शकता हे पट्टा आहे मित्रांनो. पट्टा हे मराठ्याचे आवडतं शस्त्र. तर बघू शकता गदा कशा प्रकारे ठेवले मित्रांनो. आणि इथं कुऱ्हाड आहे. तलवारीचे विविध प्रकार तलवारी अशा ठेवल्या आहेत. तर बघू शकता इथं पण ठेवले आहेत, तलवार ठेवलेल्या आहेत इथं पण संपूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी. आणि आहे घोड्याची नाळ, तर घोड्याच्या नाळीचे कशा प्रकारे बघू शकता. घोड्याची नाळ अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मित्रांनो बघू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण प्रदर्शन दाखवले आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि संपूर्ण तुम्हाला माहिती सांगितली आहे प्रदर्शनची. एकदम प्राचीन मित्रांनो हे तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे प्रदर्शन आपल्या इथं मांडलं होतं वंडरकारच्या शोरूमच्या बाहेर. आणि एकदम प्राचीन मित्रांनो बघू शकतो मी तलवारी, कुऱ्हाडी, भाले, परत गुप्ती संपूर्ण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला भेटला असेल. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.